नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. मी दादा सुखाने. आजचा तसेच येणाऱ्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. सध्या वलसाड, नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर ह्या परिसरात हलका मध्यम पावसाचे ढग आहेत. अकोला, अमरावती ह्या परिसरात हलक्याच्या पावसाचे ढग आहेत. एकंदरीत आजच्या मान्सूनची प्रगती थोडीशी धीमी आहे, पण दमदार दिसून येत आहे. अकोला, अमरावतीला सुद्धा चांगला असा पाऊस नव्हता तिथं, तरी पण तिथं आता पाऊस जमणार आहे हळूहळू. इकडे सोलापूर, सांगली आणि सातारा ह्या परिसरात मुसळधार पाऊस पडायची शक्यता आज आहे. तसे ढग निर्माण झालेले आहेत. गोवा, पणजी वगैरे त्या साईडला हलकेच्या पावसाचे ढग आहेत. मंगळूर, कर्नाटक भागात बघायला गेलं तर मंगळूर आणि बेंगलोर ह्या वेल्लोर ह्या परिसरातच थोडे पावसाचे चांगले ढग आहेत. गोकाक, बागलकोट ह्या परिसरात हलक्याशा पावसाचे ढग आहेत. एकंदरीत कर्नाटकातला जोर हळूहळू कमी होतो. मान्सून तिथं पोहोचलेला आहे. मान्सून पोहोचला म्हणजे जोर पावसाचा हळूहळू कमी होणार. सातारा, अकोला, सोलापूर, विजापूर आणि सांगली पट्टा मुसळधार पावसाची शक्यता आहे. एकंदरीत मान्सूनने धीमी प्रगती केलेली आहे. गोकाक, बागलकोट ह्या साईडला हळूहळू मान्सून येऊन महाराष्ट्राच्या दक्षिण भागाला पोहोचल्यात जमा आहे. अजून पुढे सरकला नाही. काल असं वाटत होतं काल तो पुढे सरकून पुण्यापर्यंत जाईल, पण हळूहळू जातोय आणि पाऊसही चांगला देऊन जात आहे. सुरुवातीला म्हणजे मृग नक्षत्रातले सुरुवातीचं जे चरण आहे, चांगला पाऊस देऊन जाईल असं वाटतं. पहाटे इथून रात्रीतून पाऊस बघायला गेलं तर रत्नागिरी, सांगली आणि इकडं बागलकोट, गोकाक, गोपाल आणि गोव्याला गोव्याला मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे रात्रीतून आणि उर्वरित हलका मध्यम पाऊस पडायची शक्यता आहे. इथं अहमदनगर, दापोली आणि अकोला परिसरात सुद्धा हलका मध्यम पाऊस पडायची शक्यता आहे. पहाटे किंवा सकाळच्या परिसर बघायला तर गोव्याला मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. रत्नागिरीला सुद्धा मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. का तर तिथं त्या साईडला एक सांगली, कोल्हापूर, परत गोवा, रत्नागिरी परिसरात एक कमी दाबाचं क्षेत्र झाले तयार. जोड क्षेत्र झाल्यामुळं तिथं मंगळूर, कर्नाटक भागात सुद्धा मुसळधार पाऊस पडायची शक्यता सकाळी सकाळी किंवा आज रात्रीतून वाटत आहे. पहाटेचं जर हवामान पाहायला गेलं तर जळगाव, महाराष्ट्रामध्ये जळगाव साईडला तीस सेल्सिअस तापमान आहे. उत्तर बाजूला महाराष्ट्रामध्ये आणि द मध्य महाराष्ट्रामध्ये पंचवीस ते अठ्ठावीस सेल्सिअस तापमान आहे आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये बावीस चोवीस च्या दरम्यान तापमान आहे आणि कर्नाटकात सुद्धा तीच परिस्थिती आहे. पहाटे पहाटे म्हणजे किंवा सकाळी दहाच्या दरम्यान कोल्हापूर, सांगली, जतला सुद्धा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे.
तसेच इकडे गोरेगाव, जेजुरी आणि चिपळूण, सातारा, बारामती ह्या साईडलासुद्धा हलक्या पावसाची शक्यता वाटत आहे. एकंदरीत मान्सूनचा प्रवास तर सुरू झालेला आहे, पण हळूहळू आहे. मान्सून पोचायला जरी उशीर असला तर चांगलीच गोष्ट आहे, का तर मान्सून पा पोचला की पुढं पाऊस होण्याची शक्यता कमी असते. कोकण परिसरातच जास्त पाऊस असतो. त्या द्रोणीय अवस्थेमुळे पाऊस दमदार आणि चांगला पडत आहे. उद्या साधारण गोवा, रेवण म्हणजे कर्नाटक भाग, दांडेली ह्या परिसरात मान्सूनचे ढग आणि मान्सूनचा पाऊस होण्याची शक्यता वाटत आहे. दुपारनंतर पाहायला गेलं तर तापमानाची लेवल पुणे, मध्य महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस तीस सेल्सिअस तापमान राहणार आहे <coughs> आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये तेवीस ते अठ्ठावीस सेल्सिअस तापमान राहणार आहे. आणि उत्तर महाराष्ट्रात पाहायला गेलं तर चौतीस ते एक्केचाळीस बेचाळीस सेल्सिअस तापमान राहणार आहे. एकंदरीत उत्तर महाराष्ट्रात तापमानाला असणार आहे. उद्या सांगली ते सोलापूर पट्ट्यात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दाखवत आहे. इकडे गोव्याला सुद्धा पाऊस मुसळधार होण्याची शक्यता दाखवत आहे. एकंदरीत उद्या सांगलीपर्यंत कदाचित मान्सून जाऊ शकेल असा अंदाज आहे. का तर वा हळूहळू आहे, शेवटी हे मॉडेल आहे. नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर ह्या साईडला पाऊस होण्याची शक्यता चांगला आहे. गोवा, कर्नाटक भागात बघायला तर सो थोडासा पावसाची शक्यता कमी वाटते. उद्या महाराष्ट्राकडे पाऊस सरकतोय आणि जळगाव, अकोला, अमरावती ह्या परिसरात सुद्धा हलका मध्यम पाऊस पडायची शक्यता उद्या आहे. का तर इथं आता सध्याला तुम्हाला ऐकायला येत असेल पाऊस पडत आहे. पावसाच्या ह्याच्यातच माझा व्हिडिओ चालू आहे आणि पाऊसही दमदार चांगला पाऊस पडत आहे. <clears throat> Koppal, Ballari, Anantapur, पेदुत्तर ह्या साईडला हलका मध्यम पाऊस आहे. उद्या मान्सूनचा प्रवास साधारण सांगली, विजापूर, बागलकोट, गोकाक, कलबुर्गी ह्या मार्गी इथंपर्यंत, म्हणजे सांगलीला काय पोहोचणार नाही, तिथे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे सांगलीच्या ह्याच्यात, त्यामुळे मुसळधार पाऊस पडेल. पण विजापूर, बागलकोट आणि कलबुर्गी, सोलापूरपर्यंत मान्सूनची शक्यता उद्या वाटत आहे. गोकाक, बागलकोट, हुबळी, कोप्पल, बळ्ळारी ह्या साईडला मान्सून येऊन पोहोचलेला आहे असं हे मॉडेल दाखवत आहे. धन्यवाद.